Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं 25 फेब्रुवारी रोजी सोलापुरात संविधान सन्मान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय.
Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता सोलापुरात नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर संविधान सन्मान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मेळाव्याला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर रामदास आठवले हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे हे अध्यक्षस्थानी राहणार आहेत. यावेळी बाबूराव कदम, गौतम सोनवणे, परशुराम वाडेकर, सुमित वजाळे, सुनील सर्वगोड, बापू जगताप, असित गांगुर्डे, पप्पू कागदे, डॉक्टर विजय मोरे, किरण धाईंजे, सूर्यकांत वाघमारे, अशोक गायकवाड, जितेंद्र बनसोडे, आप्पा जाधव, बाळासाहेब कसबे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. याबाबत अधिक माहिती Republican Party of India Athawale गटाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला राजेश उबाळे, सोमनाथ भोसले, तात्या काळे, अतुल नागटिळक यांची उपस्थिती होती.
पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहर जिल्हा सोलापूरच्या वतीने रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता नॉर्थकोट तांत्रिक प्रशालेच्या मैदानावर रिपब्लिकन पक्षाचा संविधान सन्मान मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यामध्ये आगामी लोकसभा निवडणुका, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने झोपडपट्टीचा प्रश्न आहे, गायरान जमिनी, भूमिहीन जमिनीचा लढा, युवकांचे प्रश्न, रिपब्लिकन पक्षाचं संघटन या प्रश्नावर मेळाव्यामध्ये चर्चा होऊन अंतिम निर्णय घेतले जातील. या मेळाव्यासाठी पक्षाचे महाराष्ट्र कार्यकारिणीचे बाबूराव कदम, गौतम सोनवणे, परशुराम वाडेकर, सुमित वजाळे, सुनील सरोगोड, बापू जगताप यासहित पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड, सरचिटणीस जितेंद्र बनसोडे, रिपब्लिकन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष पप्पू कागदे, त्यासोबतच युवा आघाडीचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विजय मोरे यासोबत जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित राहतील. सर्व आंबेडकर प्रेमी जनतेने, रिपब्लिकन पक्षावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी करतोय.